मंडळी, आज आम्ही पार्टी करतोय, आलं लावलंय म्हणून. तर जेव्हा आम्हाला पार्टी देणार होतो आत्ताशी आलाय, दोन तीन तास झाला आम्हाला, आम्ही फोन करून दमलो, स्विच ऑफ मोबाईल. आत्ताशी त्यांनी एंट्री मारले, तुम्ही बघू शकता ट्रॅक्टरमध्ये त्यांना जोरदार एंट्री मारले पैसे द्यायला. हे बघा, शंभरच्या स्पीडने आला नाही दिसत, पैसे निघणार नाहीत त्याच्याकडून. जोरदार एंट्री झालेली आहे. आता पाचशेची नोट काढत आहे मामा आमचा. किती वेळ झाला switch off mobile switch off mobile करून ठेवलाय, आत्ताशी आलाय. आम्ही जाणार नाही आज पार्टी घेतल्याशिवाय.
ऊन पण आलं परत.
ते पैसे काढतात ना, पैसे देते की मामा बाबा. ए बाबा, इस्कूट नको ब्लॉग बनवायचे.
आम्ही वाठारला चाललोय पार्टीचं सगळं साहित्य आणायला.
काय नाही, थंड पाण्याने पाच मिनिटं बाहेर असं ठेवलं तरी काढून ते सगळे वेगळे होतात. एकशे सत्तर.
आत्ताच पार्टीचं सगळं सामान घ्यायला इथं आलेलो. तर आत्ता हे सामान सगळं घेतलंय आम्ही. तर काय राहिलं असलं तर आम्ही बघत राहावा व्हिडिओ आमचा, कंटिन्यू करा. आम्ही आता सगळं सामान घेतलंय सध्या तरी. तर आता आम्ही पुढं कोथिंबीर आणायला चाललोय, तिथून आम्ही काय राहिलेलं सामान सुद्धा घेत आहोत.
पाऊस नसता आला तर आम्ही ह्याच घरात पार्टी करणार होतो.
ह्याला एकच पीस देणार आहे फक्त, एकच पीस. आपल्या का बघा, पहिली पुरी मी टाकून बघितले.
चिरतिया
या शिरायला
कोथिंबीर चिरली,
अजून
कांदा चिरला, पुदिना आणला, कढीपत्ता आणला.
या तुम्ही खायला म्हणा.
या तुम्ही खायला.
पनीरची भाजी आणि पुरी. तर आता पुऱ्या तर लगभग सगळ्या झालेल्याच आहेत. तर आता आम्ही ही झाल्यानंतर पनीरची भाजी करायला तयार घेणार आहे. त्याआधी आम्ही मसाला वगैरे कसा करतो ते तुम्हाला दाखवू. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू पहा. तेल टाकून कांदा भाजून घ्यायचा चाललाय आमचा. चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा त्याला.
तोपर्यंत माझ्या पुरे पण तयार होत आहेत चांगल्या. आमचं पनीर पनीरची भाजी होईपर्यंत आजी पूर्ण खाऊन घेत आहेत सगळं. भूक जास्त लागल्यामुळे पनीरची वाट नाही बघितली जात इकडं. भरपूर भाजलाय. आता आपण त्यात टोमॅटो ऍड करूया, त्याला मिक्स करून घेऊया. इकडे आपण फ्राय करून घेऊया.
तळून घेतला ना तसं आपण
तेल ओतून घेतोय, टाकून घेतले.
मोहरी तडतड वाजली की बोल की मोहरी जर
काय मोहरी जरा तडतड वाजायला लागले की आपण त्यात जिरं टाकून घेतोय.
नंतर कढीपत्ता,
नंतर आपण कढीपत्ता टाकतोय त्यात.
लसूण पेस्ट,
आता अद्रक लसूण पेस्ट टाकले आपण त्यात. करून घ्यायचं चाललंय तर त्या अंगावर उडतंय आमचं सगळं. हे हे पण अद्रक लसूण पेस्टच आहे. जास्त ग्रेव्हीसाठी वापरलं जातं. तर त्यात गरम मसाला टाकतोय. गरम मसालाच ना, गरम मसालाच आहे ना, गरम
हा तेजपत्ता, दालचिनी, लवंग,
त्यात आपण प्युरी सगळी केलेली टाकतोय, टोमॅटोची वगैरे सगळे मिक्स करून टाकतोय आपण त्याच्यात.
एवढं पनीर आहे.
ह्याची ग्रेव्ही खूप छान लागते. तर हा मुलगा सगळं व्हायच्या आधीच पनीर तळलेलं आमचं खाऊन टाकतोय.
बाहेर काय जाणार आहे? बाहेर गावाला जाणार आहे.
पाव.
कुठं पाऊस?
बरं झालं सांगितलं, माहिती नव्हतं मला.
त्याला माहिती नव्हतं, आता कळलंय त्याला. मिक्स करून घेतोय आपण, टाकतोय. आणि काहीच न होता तरी पण खायला आलेला माणूस गायबच झाला राव.
हा.
टाकूया.
येणारच म्हणलं.
आता आलेले आहे लाल तिखट.
हा, क्लिअरिटी बघ मोबाईल.
न उठणार नाही ना ठरवले आता. आता आपण त्यात दही वततोय.
दही ऍड करतो.
हा,
वतत नाही आम्ही, ऍड करतोय दही, ऍड करतोय आम्ही.
तीच ती तिला ऍड करते, ती वतत नाही, ऍड करते.
हा, सगळंच ऍड केलंय आता दही आम्ही.
हा, आता दही भाकरी खायची, पनीर कच्च खायचं.
थोडं पाणी ऍड करूया आपण.
पाणी नाही, ते मसाला आहे, नीट बघ.
पाणी मसाला ऍड करतोय आपण. आम्ही मगासपासून वाट बघत होतो ते आत्ताशी ऍड करतोय आम्ही पनीर.
वाटाणाच्या कालवणमध्ये पनीर पहिल्यांदाच रेसिपी बघताय.
हा, झालं आहे पनीर ऍड. कसं झालं जेवण?
चांगलं झालं.
काय ह्यांनी नाही केलं अजिबात. का का लवकर लवकर का का की कसं झालं विचारते की मी तुला. हा, पनीर कसं झालं लवकर सांग.
हाताने करते नुकताच.
हा, तोंडाला पाहिजे आम्हाला उत्तर.
चांगलं झालंय.
रडतोय कशाला मग? तुम्ही सांगा पनीर कसं झालंय, तुम्हीच केलंय.
छान झालाय.
मम्मी आली सगळं झालं सांग बाय.
एकच नंबर.
हा, माहिती आहे मला. आजी कसं झालंय?
एकदम छान.
सॉलिड. तर आमची पार्टीची सगळी तयार झाली. तर तुम्ही विचार करत असाल की सगळेजण मटण वगैरे करतात पार्टीला, मेन म्हणजे शेतातलं रानातलं तरी असंच करता तुम्ही मटण वगैरे, पण तुम्ही पनीर का करतात? तर असं आहे की आमच्या घरात म्हणजे जास्तीत जास्त लोक असं नॉनव्हेज खात नाहीत, म्हणून आम्ही व्हेज केलं आहे आज. तर आम्ही खूप मेहनत केले करा, म्हणजे मी तर केले नाही, <laughs> ज्यांनी केले त्यांनी मेहनत खूप केले आणि ज्यांनी नाही केले ते ते असे लोळत आहेत खंडीवरचे. तर मग आमचा ब्लॉग कसा झाला तर तुम्ही नक्की सांगा आम्हाला.